नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची हास्य जत्राच्या फिनालेमध्ये. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. रसिको, आज महाराष्ट्राची हास्य जत्राचा फिनाले आहे. विनोदाची मेजवानी इथे आहे आणि ह्या विनोदाचं विश्लेषण करण्यासाठी आज आम्ही काही अभ्यासक इथे बोलवलेले आहेत. तर जोरदार टाळ्याने स्वागत करूया मिस्टर गंभीर यांचं. जोरात टाळ्या. तर दोघांपैकी एक अश्लीषक इथे आलेला.
हो हो, झालं, काढली इज्जत आल्या आल्या.
अश्लीषक
हो, अश्लेषक नाही त्याला, मी विश्लेषक आहे, कळलं?
Oh, I am sorry, really very sorry.
असो असो, या सगळ्या नवोदित बाळांबरोबर मला इथे विनोदाचं विश्लेषण करायला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद.
नाही नाही नाही, खरंच खरंच खरंच. मी दुसऱ्या आमच्या अभ्यासकांना बोलवतो. रसिको हो, दिल थांब के बैठी है. आता येत आहे सौंदर्याचा अटोम बॉम्ब. सय्या मगन खटिया पे या भोजपुरी चित्रपटात साईड हिरोंचा रोल करणाऱ्या सगळ्यांच्या लाडक्या आवडत्या मिस लॉली.
लॉली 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 मुझे लोग बोले, हाय लॉली हेलो लॉली क्यों बोले लॉली.
नमस्कार. हे काय झालं? अशा का चाललात तुम्ही? हे असं का चाललात?
ऍक्च्युली काय आहे ते थोडं बॅक पेन होत आहे.
Back pain,
या मी दिवस रात्र खूप स्किन टेस्ट देते ना.
skin test.
या skin test, so much audition, त्याच्यामुळे बॅक पेनिंग होत आहे थोडं.
हो हो,
एनिवे, धन्यवाद धन्यवाद. Please don't snap, don't snap, please please don't snap, okay?
क्या बात है.
Please flush करू नका, मला फ्लशचा त्रास होतो.
अरे
Please don't flush.
काय कमाल आहे.
तुम्हाला इथे
काय आहे ते मल्हार आहेत ना, मल्हार, ते आलेत आज माझ्यासोबत इकडे.
हा, अच्छा
ते त्यांनी ते सेलिब्रिटी मॅनेजमेंट करतात, तर त्यांनी नवीन धंदा सुरू केलाय.
अच्छा, ओ हा, अच्छा अच्छा अच्छा, वा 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 वा.
सो हां, म्हणून मी इकडे आली आहे. मल्हार,
मल्हार, हे धंदे पण चालू केलेस काय? आप्पांना माहितीये का? आजी सांगा आप्पांना. पण बरं झालं आप्पा आज इथे आले नाहीयेत.
का का?
आप्पांना हसवणं खूप कठीण आहे बाबा. गणपती स्पेशल मध्ये पाहिलं आम्ही, हसेच ना. पण सॉरी, हे बघा, मी यांच्यासोबत इथे, अहो मी विनोदाचा गाढा अभ्यासक आहे.
तुम्हाला विनोदाचा जाडा अभ्यासक म्हणायचंय ना?
एक minute,
प्लीज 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 थांब, please
please shut your mouth, okay?
please please.
प्लीज, हे बघा, मी यांच्यासोबत विश्लेषण करू शकत नाही, सॉरी.
Madam
नाही, सॉरी म्हणायची काय गरज? You know sorry, okay. I just adjust with ND बंडी.
एंडीबंडी नसतं का? एंडीबंडी नसतं ते, एनीबडी असं असतं. हा, आणि तुम्ही कोण माझ्यासोबत ऍडजस्ट करणार आहे? मला तुमच्यासोबत ऍडजस्ट करायचं नाही, कळलं?
का पण? एक minute, what is short and me?
Short in me
short and me oh my God,
काय कमी आहे माझ्यात? माझ्यात आठ आहे, आठ.
आठ आहेत
कला, कला माझ्यात प्रेशरने भरली आहे.
8 8 8 प्रेशरने भरले
म्हणजे?
ठासून. ऐका, माझ्या नावातच कॉमेट्री आहे.
कॉमेंट्री
कॉमेट्री.
अहो, ही कॉमेंट्रीला कॉमेडी बोलते आहे, तुम्ही काय इथे तिला
एक minute, don't hurt me, please don't hurt me. तुम्हाला माहित नाही, माझ्या कॉमेट्रीमुळे लोकांच्या अंगावर फोक येतात.
फोक येतात म्हणजे?
काटा काटा काटा.
फोर्क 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 येतात. Sorry sorry, yes.
लोकांच्या अंगावर ना माझ्या कॉमेट्रीने असे गुच्छे बॉम्ब यायचे.
गुस्से बघ,
गुस्से बम ते वेगळं झालं हो, गुसबम चाले असतील.
एक मिनिट, तुम्ही माझी डिलिव्हरी होऊ द्या,
अहो काय बोलताय ही बाई, काय बोलते आहे?
अरे अरे
माझी
डिलिव्हरी हो.
प्लीज कंट्रोल कंट्रोल करा.
डिलिव्हरी होऊ द्या, ते मला मोकळी होऊ द्या. लेटिंग मी मोकळी यार. यांना सांगा, सांगा जरा समजावून कॉमेट्री कशी असते, माझी कारकीर्द प्लीज टेलिंग.
नाही नाही, बरोबर आहे, तुमची ती दैदिप्यमान कारकीर्द आहे, ती बघूनच आम्ही तुम्हाला इथे बोलवलेलं आहे.
आपण हे नाव काय लॉली, लॉली नावाचं काय?
अहो असू दे, जाऊ दे.
लॉली नावाचं काय? उद्या माझं स्किट चांगलं झालं तर लोक म्हणणार ना, I lolly काय स्किट केलं यार.
हाय हाय हाय, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. नाही नाही, प्लीज तुम्ही शांत बसा, बघू बसा.
प्लीज टेलिंग it.
हे सगळं झालेलं आहे, आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. राग डोक्यातून सगळं घालून टाका तो सगळा राग. हा, तर मला तुम्हाला एवढंच विचारायचं आहे, हा जो आपला कार्यक्रम आहे त्याबद्दल तुम्हाला काय चार शब्द बोलायचे असतील तर प्लीज बोला.
नक्कीच नक्कीच. <clears throat> आज मी इथे आता यांच्या विनोदाचं विश्लेषण आणि पृथक्करणाला मी सुरू.
काय झालं?
एक मिनिट, कोणीतरी पृथकन केलं.
हा
कृत्य केलं?
सर तुम्ही केलं का पृथकन?
मी बोल,
सर प्लीज एक मिनिट, एवढ्या मोठ्या कार्यक्रमात असं पृथकन चांगलं नाही दिसत.
अहो ते कॉमेडीबद्दल सांगणंच म्हणजेच विनोदाचं पृथक्करण करणं.
ओ, सांगण्याला पृथक्कन म्हणतात का?
हां हां,
मग ऐकण्याला काय म्हणतात? कुटक्कन.
चौघुले प्लीज यांना सांगा जरा गप्प बसायला, प्लीज मला बोलू द्या, प्लीज मला बोलू द्या.
हो हो हो, yes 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 please.
<clears throat> तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाचा विषय आहे विनोदाची व्यवच्छेदक लक्षणं, एक तर्कशुद्ध मीमांसा.
मी मांसा सोडा, तुमच्या मांसाचं बघा किती वाढलंय.
तुझ्या बाबाचं खातो काय का टवळे भिकारी?
अरे तू जाडा अभ्यासक आहे, जाडा अभ्यासक, नीट बोल.
तुझ्या बाबाचं खातो का?
माझ्याबद्दल कसं बोलला आता?
अहो अहो मॅडम प्लीज, अहो काय,
माझा मांस काय करते का?
खाडकण वगैरे काय?
अहो तुम्ही अभ्यासक आहात, काय ही भाषा मुखावाटे बाहेर पडते तुमच्या?
खाडकण.
अभ्यासक आहात, प्लीज प्लीज.
सॉरी सॉरी रसिक हो, चूक झाली माझ्याकडनं, माफ. हे बघा मला नाही जमणार, तुम्ही कंटिन्यू करा.
एक मिनिट प्लीज प्लीज. हे बघा, आता आपण एक सुरू करूया का? आपण जी जोडी आहे त्यांना इथे बोलवूया, आपण त्यांना विचारूया, कळलं का, त्यांच्या विनोदाबद्दल तुम्हाला काय वाटतं. आपण कार्यक्रम सुरू करूया ना, ठरलंय ते सुरू करूया ना.
नक्की नक्की.
हां, सुरू करूया आपण. हां, तर सगळ्यात आधी मी आता बोलवतो इथे गौरव मोरे आणि वनिता यांना. यांना नक्की बोलवायचं आहे का? यांच्याबद्दल बोलणार का असं काही नाहीये?
नाही नाही नाही, अहो, असं नाही. मी खूप अभ्यास करून आलो या जोडीबद्दल.
हो हो, गौरव वनिता कृपया इथे या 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 या.
प्लीज.
एकदा जोरदार टाळ्या गौरव वनितासाठी झाला पाहिजे.
हां, मुळात गौरव मोरे हे जे आहेत, म्हणजे गौरव मोरे यांनी केलेल्या विनोदापेक्षा त्यांच्यावर झालेल्या विनोदाने त्यांना जास्त प्रसिद्धी मिळवून दिलेली आहे असं मला वाटतं.
Yes yes.
म्हणजे गौरव मोरे यांची जी एक शैली आहे, टाना नाना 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 ना, म्हणजे ती साधारणतः म्हणजे पाषाण युगातल्या खडकावर पहिला टणात्कार झाला त्याच्याशी याचा ध्वनी साधर्म्य आहे.
अरे देवा, अरे देवा,
परंतु मला कौतुक वाटतं ते त्यांच्या जोडीदाराचं, म्हणजे वनिता खरात यांचं. म्हणजे वनिता यांनी आपल्या एकंदरीत देहबोलीतून आणि मुद्राभिनयातून त्यांनी विनोदाची अशी विशेष पेरणी केली आहे, विनोदाचा असा एक गाभा बनवला आहे आणि विनोदाचा नेमकं मर्म ताणण्यात त्यांनी जी विद्वत्तता वापरलेली आहे त्यास तोड नाही.
हो वा वा.
वा वा, सॉलिड बोर केलेलं आहे तुम्ही खरंच. म्हणजे नाही, म्हणजे चांगलं, माझं छान छान छानच ते विषय हे केलेलं आहे, जे काय केलेलं आहे ते.
हो, म्हणजे
तर आता आपण विचारूया मिस लॉली यांना, त्यांना ह्या जोडीबद्दल काय वाटतं.
या. गौरव तू है राडा म्हणे तू है कल्ला.
वा वा वा,
गौरव तू है राडा म्हणे तू है कल्ला. गौरव तू है मेरा सोना म्हणे तू है चांदी का छल्ला.
या बात है लवले.
चला यार, चला चला चला.
एक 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 मिनिट, मी डिटेलमध्ये अभ्यास मी केलाय, मी एवढं तर्कशुद्धपणे यांचं विनोदाचं विश्लेषण केलंय, ते ह्यांच्या पाया पडतायत. हे बघा चौघुले हे मुद्दाम करतायत का हे?
आपण पुढच्या जोडीकडे वळूया. बसा तुम्ही, बसा. पुढच्या जोडीकडे वळूया. पुढची जोडी आहे श्रमेश आणि प्रथमेश. मी त्यांना दोघांनाही विनंती करतो त्यांनी इथे यावे. एकदा जोरदार टाळ्या प्रथमेश आणि श्रमेशसाठी झाल्या पाहिजेत.
श्रमेश प्रथमेश ही द्वयी रत्नागिरी येथून आलेली आहे. म्हणजे साधारणतः ह्यांच्या विनोदात प्रांतीय विनोद आपल्याला दिसतो. म्हणजे तुम्हाला सांगतो, प्रांतीय विनोदाची आपल्याकडे साधारणपणे 700 Per day नाही सांगत आहे माझा, पर डे नाही सांगत आहे इथे, माझा वाक्य पूर्ण होऊ दे
त्यांचं per day.
हो हो हो, please please please, control control, please control.
please.
Sir please continue to doing. Continue to doing.
800 रुपये असताना 700 रुपये सांगतायत.
हा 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 हा.
तर हा प्रांतीय विनोद साधारणपणे आपल्या ह्या प्रांतीय विनोदाला 700 वर्षांची परंपरा आहे आणि यांच्या प्रांतीय विनोदात एक प्रकारचा रांगडेपणा आहे, एक प्रकारचा मुक्तपणा आहे.
You mean to say मी पण एक प्रांतीय विनोद आहे?
म्हणजे
माझ्यात पण रांगडेपणा आहे, मी पण सगळ्यांसाठी मुक्त आहे.
मॅडम, तुम्हाला काय वाटतं या दोघांबद्दल?
मी या दोघांबद्दल एवढंच सांगेन, प्रथमेश तू आहेस स्वीटी, श्रमेश तू आहेस दांडू.
वा.
प्रथमेश तू आहेस स्वीटी, श्रमेश तू आहेस दांडू. जे तुमच्या विनोदाला हसणार नाहीत ते आहेत.
हो हो,
काय
आंडू पांडू, आंडू पांडू.
आंडू पांडू, क्या बात है यार, तुम्ही ग्रेट आहात, क्या बात है यार, ओ my God यार,
ए नॉटी
एक हे बघा,
ते तुम्ही जे जुळवलंय ना आंडू पांडू, अरे यार तुम्ही क्या बात, मी पाया पडतो यार,
कॉमेडी
हे बघा,
अरे यार
कॉमेडी.
हे बघा, हे सगळं जाणीवपूर्वक चाललंय असं चौघुले मला वाटतंय इथे.
नाही नाही, तुम्ही खचलात आता, तुम्ही काहीच बोलू नका, प्लीज प्लीज प्लीज, काही नाही, एक जबरदस्त आहे यार, हे जबरदस्त आहे. तर ह्याच्या पुढे मी आता बोलवतोय पुढच्या जोडीला, ती आहे अन्विता आणि मंदार. एकदा जोरदार टाळ्या अन्विता मंदारसाठी झाल्या पाहिजेत.
मंदार आणि अन्विता यांच्या विनोदाबद्दल मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या विनोदातून सामाजिक भेदाभेदीवर प्रहार करत रूढ आणि प्रमाण भाषेची मक्तेदारीला छेद देत त्यांनी आशयाचे पापुद्रे शोधलेले आहेत.
एक मिनिट, काय पापुद्रे बोलताय तुम्ही? मग अशी प्रत्येक जण बोलला तर पापुद्र, तुम्ही खूप चीप बोलताय हा. मला यांच्याबद्दल थोडं वेगळं मत आहे. मंदार अन्विता तुमच्याबद्दल काय मी बोलू थोडे, मंदार अन्विता तुमच्याबद्दल काय मी बोलू थोडे, या रंगमंचावर येऊन तुम्ही विनोदाचे लावले गोंडे.
ओ,
गोंडे, वा वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माय गॉड यार, यार अरे मी पण पडतोय यार, यार काय आहे यार,
एक मिनिट, हे अरे काय पाया पडताय ते? हे बघा पाया, हे बघा, हे वाईट यमक आहे. थोडे आणि गोंडे असं यमक नसतं आयुष्यात, नसतं थोडे आणि गोंडे हे यमक.
ते डे आणि डे जुळलेलं आहे. नाही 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 नाही, हे जबरदस्त आहे यार मॅडम, यार क्या बात आहे.
हे बघा चौघुले, हे उगाच चाललेलं आहे. माझं ऐका,
नाही नाही नाही, हे असंच पाहिजे तुम्हाला, हे इथे नाही नाही.
असंच पाहिजे पण. आणि तुम्ही कॉमेडी राहू दे बाजूला, तुम्ही मुळात अभिनयाबद्दल काय माहिती आहे का?
अभिनयाच्या 9 रसाबद्दल मला विचारा. 9 ज्युसेस. आस्किंग मी 9 ज्युसेस अबाउट.
9 ज्युसेस म्हणजे?
अभ्यासक लेखक तुम्हाला माहित नाही 9 ज्युसेस?
एक मिनिट, 9 ज्युसेस म्हणजे काय?
अरे 9 ज्युसेस आहे शृंगार, हास्य, विभीषण.
विभीषण नाही, बिभत्स. आणि मुळात त्याला रस असं म्हणतात, नवरस
That is that.
एक मिनिट, रसाला इंग्रजीत काय म्हणतात?
ज्यूस.
मग काय? नाही नाही नाही, सॉरी सॉरी, बोललेल्या आहेत त्या, प्लीज कंटिन्यू मॅम.
सो मी ते 9 ज्युसेस दाखवते. पहिला शृंगार ज्यूस.
शृंगारापासूनच चालू करताय,
शृंगार मध्ये किती वाव आहे, शृंगार मध्ये किती करण्यासारखं आहे. तुम्ही कराल तेवढं कमी आहे शृंगार.
त्यापेक्षा तुम्ही ऊसाचा रस दाखवा, तो चांगला दाखवाल.
ओ शाब्दिक कॉमेंट्री, अभ्यासक लेखक.
Please please.
उसाचा रसाऐवजी मी उसाचा रस करून दाखवते तुम्हाला.
Oh my गॉड, उसाचा उसाचा, माय गॉड, तुम्ही ग्रेट मॅडम, पायात तुम्ही खरंच ग्रेट आहात, तुम्ही ग्रेट आहात मॅडम.
काय करताय तुम्ही? मी लडबडले ना.
उसाचा आणि उसाचा कमाल आहात तुम्ही, जबरदस्त.
उसाचा तुम्हाला आवडलं? अरे अहो काय,
चल बंद करा, हे फालतूगिरी चालली आहे. हे हिला नाही, हिच्या अख्खा नारळाचं झाड देऊन हिला पाठवा घरी.
अरे काय बोलताय ते, मला सांगा.
हिची लायकी नाही कॉमेडी करायची. नारळ देऊ नका, हे द्या.